हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त पाडवा विशेष पुरीचा एक नवीन प्रकार. पहा, नेहमी आपण पुरी बनवतो मैद्यापासून किंवा थोडा रवा मिक्स, मैदा दोन अशा मिक्स करून आपण पुऱ्या बनवतो, परंतु आज आपण आरोग्यदायी हेल्दी अशी गव्हाच्या पिठापासून पुरी बनवणार बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. यात एक सिक्रेट पदार्थ घालायचा म्हणजे पुरी मस्त फुगते पण आणि चवीला खूप छान लागते. एक भांडं घेतलेलं आहे आपण, त्यामध्ये आता एक वाटी आपण गव्हाचं पीठ ॲड करूया. त्यानंतर आपला सिक्रेट पदार्थ म्हणजे साखर आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. साखर हा आपला सिक्रेट पदार्थ आहे आणि मीठ आता हे दोन्ही पण ॲड करूया. आणि थोडंसं तेल ॲड करूया, एक चम्मचभर असं तेल आपण ॲड करूया आणि छान हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. पायाच्यात थोडं थोडं पाणी ॲड करून आपण छान याची घट्ट अशी कणिक मळून घेऊया. पहा, आपण छान अशी घट्ट अशी कणिक मळून घेतले, पाहू शकताय तुम्ही, मस्त अगदी सॉफ्ट. पहा, आता छान याची अशी आपण पुऱ्या करून घेऊया. पहा, आपण एक गोळा असा तयार करून घेतला आहे, थोडंसं कोरडी अशी कणिक लावून घेतलेली आहे. आता छान अशी याची मोठी अशी पोळी लाटून घेऊया. जेवढी तुम्हाला जाड पुरी पाहिजे, जेवढी पातळ पाहिजे त्या अंदाजानं तुम्ही कमी जास्त याचं जाड कमी पातळ असं लाटू शकता. पहा, आता मी व्यवस्थित याची मोठी अशी पोळी लाटून घेते. पहा, आपण छान अशी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. आता एक डब्याचं झाकण घेतलं आहे, त्या साहाय्यानं आपण छान अशा पुऱ्या पाडून घेऊया. पहा पहा आपण अशा सर्व पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत. पहा, अशा मस्त छान अशा गोल अशा पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत लाटून. आता याला छान असं फ्राय करून घेऊया. पहा, आपण सर्व पुऱ्या छान अशा लाटून घेतल्यात, पाहू शकता तुम्ही. चला तर आता याला फ्राय करून घेऊया. पहा, गॅसवर कढई ठेवली आहे, तेल ॲड केलं आहे कढईमध्ये आणि छान असं तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये पुरी सोडून घेऊया. छान अशी आपली पुरी फ्राय करून घेऊया. मस्त अगदी छान होतात त्या पुऱ्या आणि फुगतात पण मस्त, आणि कमी तेलकट आणि खूप हेल्दी अशा आपल्या गव्हाच्या पी पिठाच्या पुऱ्या. पहा, किती मस्त अगदी छान असा कलर आलेला पाहू शकता तुम्ही. मस्त अगदी टम्म अशी फुगून आपली पुरी तयार झालेली पाहू शकता. चला तर याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या फ्राय करून घेऊया.
पहा, तयार झाली आपली मस्त अगदी छान अशी पुरी. पहा, हेल्दी, ते पण गव्हाच्या पिठाची. पहा किती टम्म फुगलेली आहे आणि अगदी खुसखुशीत ही पुरी तयार होते. पहा, मस्त अगदी खुसखुशीत ही पुरी तयार झाली आहे, पाहू शकता. आणि मस्त गव्हाच्या पिठापासून खूप हेल्दी पुरी आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.